अहेरी तालुक्यातील इंदाराम ग्रामपंचायत हद्दीतील गावातील समस्याबद्दल आदिवासी समाजाच्या प्रतिष्ठित व्यक्तींनी बैठकीचे आयोजन करून सदर बैठकीला आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष तथा माजी आमदार दिपकदादा आत्राम यांना निमंत्रण देऊन बोलवण्यात आले होते. या बैठकीला इंदाराम ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तींनी परिसरातील आदिवासी समाज व इतर समाजाच्या समस्यासह विविध विषयांवर माजी आमदार दीपकभाऊ आत्राम यांच्यासमोर विषय मांडून सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी माजी आमदार दिपकदादा आत्राम यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करून आपल्या आदिवासी समाजाच्या तसेच इतर समाजाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा असून त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत मी सोबत आहे व पुढेही राहणार असे आश्वासन दिले. सदर बैठकीस परिसरातील आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी, आदिवासी समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तीसह आविषचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.